मित्रांनो, तुम्हाला पुण्यातलं वैष्णवी हगवणे प्रकरण आठवतंय का? आठवणारच, कारण त्या प्रकरणाची अजूनही देशभरात चर्चा सुरू आहे. कारण तसंही आपल्याकडे मुली आणि महिलांवर होणाऱ्या छळाला मोठ्या प्रमाणात रंगवून सांगितलं जातं. पण त्याच जागी जर एखादा मुलगा असता, एखादा पुरुष असता, तर तुम्हाला वाटेल की मुलगा कसला मुलगा मुलावर कसला छळ होतो हो, मुलांवर कोण छळ करणार? तर महिलांचा छळ करण्याचा ठेका घेतलाय तो मुलांनी, तर मुलावर कोण छळ करणार? तर जरा थांबा, कारण तुम्ही सुद्धा हाच विचार करत असाल. तर मी तुम्हाला सांगते, मुलांनाही छळाच्या सामोरे जावं लागतं. होय, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, मुलांनाही छळ सहन करावा लागतो. पुण्यात असंच एक प्रकरण घडलंय, ज्यामध्ये मैत्रिणीच्या छळाला कंटाळून एका तरुणाने आत्महत्या केली आहे. कार्तिक बाबू शेट्टी या असं या तरुणाचं नाव आहे, तर sakshi waghchoaure असं त्या मैत्रिणीचं नाव आहे. पण साक्षीने कार्तिकचा छळ कसा केला? तिने त्याच्याकडून कसे आणि किती पैसे लुबाडले? कार्तिकच्या आत्महत्येच्या दिवशी काय घडलं होतं? सविस्तर जाणून घेऊया या माहितीच्या आधारावर. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सर्वात अगोदर कार्तिक आणि साक्षीची ओळख कशी झाली, तर ह्या दोघांची पार्श्वभूमी काय होती हे आपण जाणून घेऊया. कार्तिक बाबू शेट्टिया हा कात्रजचा संतोषनगरमध्ये राहत होता. आई वडील, दोन मोठे भाऊ, त्यांच्या बायका आणि मुलं असा त्यांचा एकत्र परिवार होता. त्याचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय होता आणि त्याची पुण्यासह आसपासच्या भागात चांगली ओळख देखील होती. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कार्तिकने इंडिया गेट लॉजच्या रूम नंबर तीनशे चारमध्ये आत्महत्या केली. दोन दिवसापासून तो लॉजमध्ये आपली मैत्रीण sakshi waghchoaure हिच्यासोबत होता. दरम्यान साक्षी ही बाथरूममध्ये असताना कार्तिकने तिच्या ओढणीने गळफास घेतला. त्यानंतर त्याला माई मंगेशकर रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. त्यानंतर ससून रुग्णालयात त्याच्यावर शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. कार्तिक हा गेल्या काही दिवसापासून तणावात होता आणि त्याने याची माहिती आपल्या कुटुंबियांना सुद्धा दिली होती. त्याचं झालं असं की एके दिवशी कार्तिकचा भाऊ तंगराजची मुलगी आर्याने त्याला एका मुलीसोबत पाहिलं होतं. व्हिडिओ कॉलवर बोलताना पाहिलं होतं. ज्यानंतर त्याने आपल्या वडिलांना ही बाब सांगितली. पुढे कार्तिकला त्याच्या कुटुंबियांकडून यावर विचारणा करण्यात आली असता त्याने सांगितलं की, माझी sakshi waghchoaure नावाची एक मैत्रीण आहे. मला ती वारंवार भेटण्यासाठी आणि पैशासाठी त्रास देते. तिच्या या त्रासामुळे स्वतःचं बरं वाईट करावंसं वाटतं. पण तुम्ही चिंता करू नका, मी लवकरच या विषयातून बाहेर येईल, असं कार्तिक त्यावेळी म्हणाला होता. पुढे कार्तिकच्या आत्महत्येनंतर त्याचा मित्र सागर भोसलेने सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिला होता. त्याने सांगितलं की साक्षी ही वारंवार कार्तिकला फोन करून पैशाची मागणी करायची. तसंच पैसे दिले नाहीस तर तुझे फोटो आणि रेकॉर्डिंग व्हायरल करून तुझं वैयक्तिक आयुष्य बर्बाद करेल, अशा धमक्या द्यायची. कार्तिकने आत्महत्येपूर्वी दिलेली माहिती आणि सागर भोसलेने त्याला दिलेला दुजोरा मिळाल्यानंतर कार्तिकचा भाऊ तंगराज शेट्टीयारने साक्षीविरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. पण त्याच्याकडे तिच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नव्हता. त्यामुळे तंगराजने महिनाभर तपास केला तेव्हा त्याला मिळालेली माहिती धक्कादायक होती. साक्षीने कार्तिककडून सत्तावीस लाख पन्नास हजार रुपये उकळले होते आणि एक लाख वीस हजार रुपयाचा आयफोन घेतल्याची माहिती समोर आली. तंगराज शेट्टी यांनी या सगळ्या माहितीच्या आधारावर सिंहगड रोड पोलीस स्थानकामध्ये sakshi waghchoaure हिच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय की तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिकच्या वाढदिवसानिमित्ताने एका पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये त्याच्या एका मित्राने sakshi waghchoaure सोबत त्याची ओळख करून दिली होती. तशीच साक्षी ही महाराष्ट्राला परिचित असून पाकोळी या उपनावाने तिला सगळे ओळखत होते. एक प्रसिद्ध लावणी कलाकार आहे. महाराष्ट्रभरात तिचे कार्यक्रम चालतात. वर तिचे एकोणीस हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स सुद्धा आहे. कार्तिक सोबत तिची ओळख झाल्यापासून दोघांमध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं आणि त्यांच्यातील जवळीक जास्त वाढली. ज्या ठिकाणी साक्षीचा लावणीचा कार्यक्रम असायचा तिथे ती कार्तिकला फोन करून भेटायला बोलवून घ्यायची. तो कधी घरी असला की त्याला व्हिडिओ कॉलवर बोलायची. साक्षीचा कॉल आल्यावर कार्तिक पटकन उठून घराबाहेर निघून जायचा आणि थेट दुसऱ्याच दिवशी घरी यायचा. कधी कधी तर ती त्याला घराखाली उभं असल्याचं सेल्फी पाठवायची. त्यामुळे त्याला भेट भेटण्यासाठी त्याला जावंच लागायचं. साक्षी ही कार्तिक क क कडे घर बांधण्यासाठी सुद्धा पैशाची मागणी करत होती आणि तो सुद्धा तिला वेळोवेळी पैसे द्यायचा.
कार्तिकचा भाऊ तंगारा शेट्टी याने सिंहगड पोलीस स्थानकात दिलेल्या फिर्यादीत त्याच्या आणि साक्षीच्या व्यवहाराची सविस्तर माहिती दिली आणि तीच माहिती एक एक करून आता मी तुम्हाला सांगणार आहे. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कार्तिकने आपला मित्र सिद्धेश मुथाला फोन करून साक्षीच्या अकाउंटवर पन्नास हजार रुपये पाठवायला सांगितले. सिद्धेशने सुद्धा मैत्री खातर अकाउंटवर पैसे पाठवले. त्याचा हा व्यवहार फोन पेच्या माध्यमातून झाला होता. तर फेब्रुवारी महिन्यात साक्षीने कार्तिककडे आयफोन घेऊन देण्याची माही मागणी केली, ज्यानंतर त्याने तिला एक लाख वीस हजार रुपयाचा आयफोन सुद्धा गिफ्ट केला. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साक्षीने पुन्हा पैशाची मागणी केली, तेव्हा कार्तिकने आपला मित्र कालिदास मगर याच्याकडून तब्बल दहा लाख रुपये घेऊन दिले. आणि चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या रात्री साक्षीचा इंदापूरला लावणीचा कार्यक्रम होता. कार्यक्रमानंतर तिने फोनवरूनच कार्तिकला घ्यायला बोलवलं होतं, ज्यानंतर तो आपला मित्र मयूर बांदलसोबत इंदापूरला गेला. तिथून येताना साक्षी कार्तिकला म्हणाली की तू माझ्याकडे लक्ष देत नाही, माझं काही पाहत नाही, मला घर पाहिजे, त्यासाठी मला पैसे दे, असं ती म्हणाली. त्यानंतर तिने त्याच्याकडे पैशासाठी तगादा लावला. परिणामी कार्तिकने मयूर बांदलकड याच्याकडे उसने पैसे मागितले. त्यानंतर त्याने आपल्या घरातून रोजच्या पंधरा लाख रुपये आणले आणि आणून ते साक्षीला दिले. पुढे त्याच्या अगदी सहा दिवसातच म्हणजे वीस एप्रिल रोजी साक्षीने पुन्हा एकदा कार्तिककडे पैशाची मागणी केली, ज्यानंतर त्याने आपला मित्र ऋषिकेश शिरगावकरला सांगून दोन लाख रुपये आणि एक साडी पोर्टल ॲपच्या माध्यमातून इंडिया गेट लॉजवर पाठवली होती. तर असा सगळा व्यव जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस लाखांचा व्यवहार दोघांमध्ये झाला होता. पण साक्षी कार्तिककडे पैश आणखीन पैशाची मागणी करत राहायची. ती त्याला तसंच वारंवार ब्लॅकमेल सुद्धा करत राहायची. तिच्या अशा वागण्याला तो कंटाळला होता. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कार्तिक आणि साक्षी नवले पुलाजवळ असणाऱ्या इंडिया गेट लॉजच्या खोली नंबर तीनशे चार मध्ये गेले. त्यांनी दोन दिवस तिथेच काढले. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला. पुढे साक्षी बाथरूममध्ये असताना कार्तिकने तिच्या ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. कार्तिकच्या आत्महत्येनंतर त्याच्या मित्रांनी त्याला माई मंगेशकर रुग्णालयात नेलं, पण तिथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. कार्तिकने आत्महत्या केली त्यावेळी त्याचा भाऊ तंगराज चेन्नईला होता. त्याला खबर लागताच त्याने पुणे गाठलं. तसंच त्यावेळी साक्षी विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण कोणताही ठोस पुरावा नसल्यामुळे तंगराजची तक्रार घेण्यात आली नाही. त्यानंतर तंगराजने महिनाभर कार्तिकच्या मित्रांकडे तपास केला, तेव्हा सगळी माहिती समोर आली. बारा जून रोजी तंगराजने सिंहगड पोलीस स्थानकामध्ये साक्षी विरोधात तक्रार दाखल केली.
सध्या सिंहगड पोलिसांनी sakshi waghchoaure विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पण या घटनेनंतर समोर आलंय की फक्त महिलांचाच नाही तर पुरुषांचा सुद्धा छळ होतो. कार्तिकच्या इंस्टाग्राम I डीच्या बायोमध्ये अल्फा मेल लिहिलं होतं, पण याचा अर्थ अल्फा मेलला भावना नसतात असं होत नाही. त्याला त्यांना सुद्धा भावना असतात, त्यांना सुद्धा त्रास होतो. आणि हाच त्रास जेव्हा सहन होत नाही तेव्हा असे ज्या ज्याप्रमाणे स्त्रिया जातात आणि आत्महत्या करतात आणि मजबूर होतात स्वतःला संपवण्यासाठी, त्याचप्रमाणे पुरुष देखील, तरुण देखील आत्महत्या करण्यासाठी म मजबूर होतात. तर या सगळ्या प- प्रकरणाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? या माहितीवरून तुम्हाला काय वाटते मित्रांनो, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच लेटेस्ट दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.